विठ्ठल साखर कारखान्याच्या तत्कालीन संचालक मंडळाने दोन हजार सोळा सतरामध्ये कारखान्याचे सभासद शेतकरी व तोंडी वाहतूक ठेकेदारांच्या नावावर खर्च काढून ते थकीत ठेवले होते. या थकीत खर्चामुळे सर्वांनाच मोठी अडचण येत होती. न्यायालयात काही खटलेही दाखल होते. संबंधितांना वसुलीच्या नोटिसा देऊन सातबारावर बोजे नोंदवण्याची प्रक्रिया सुरू झाली होती. याबाबत विठ्ठलचे चेअरमन आमदार अभिजित पाटील यांनी सर्वात मोठा निर्णय घेतला असून तब्बल एक हजार एकोणनव्वद सभासद शेतकरी वाहतूक ठेकेदारांना मोठा दिलासा दिला असून कारखान्याच्या निवडणुकीत दिलेला शब्द पाळल्याने अभिजित पाटलांचा हा सर्वात मोठा मास्टर स्ट्रोक असल्याचे सांगितले जात आहे. कारण जुन्या काळातील थकीत कर्ज नील करण्याचे धाडस आमदार चेअरमन अभिजित पाटील यांनी दाखवले आहे. श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या तत्कालीन संचालक मंडळाने सन दोन हजार सोळा सतरामध्ये कारखान्याचे सभासद शेतकरी व तोडणी वाहतूक ठेकेदारांच्या नावावर कर्ज काढून ते थकीत ठेवले होते. सदरचे कर्ज थकीत राहिल्याने Bank of Baroda, Bank of India शाखा पंढरपूर यांनी वसुलीची कारवाई करून संबंधित शेतकरी, तोडणी वाहतूक ठेकेदार आणि कामगार यांच्या विरोधात न्यायालयात खटले दाखल केले होते. संबंधितास वसुलीच्या नोटिसांसोबत सातबारावर बोजे नोंदवण्याची प्रक्रिया सुरू झाली होती. त्यामुळे त्यांच्या नावावर कारखान्याचे तत्कालीन संचालक मंडळांनी कर्जे घेतलेली होती. त्यांच्या विरोधात शेतकरी, ठेकेदार व कामगार यांच्या मनात असंतोष निर्माण झाला होता. सदर कर्जाचे प्रकरण निकाली नाही निघाले तर संबंधित वसुलीची पुढील कारवाई होणार होती. या त्रासाला कंटाळून काही शेतकरी, तोडणी वाहतूक ठेकेदार आत्महत्येशिवाय पर्याय राहिला नव्हता. परंतु विद्यमान चेअरमन अभिजित पाटील हे याबाबतीत संबंधित बँक ऑफ इंडियाची प्रकरणे कोर्टात असल्याने अनेक अडचणींना सामोरे जाऊन न्यायालय व बँक यांच्याशी समन्वयाने चर्चा करून तडजोडीने दोन्ही बँकांची कर्ज प्रकरणे ओ टी एसद्वारे निकाली काढून शेतकरी, सभासद, ठेकेदार यांना पीक कर्ज व इतर कोणत्याही कर्ज प्रकरणे करण्यासाठी भविष्यात बाधा येणार नाही अशी तडजोड करण्यात आली आहे. त्यामुळे तब्बल एक हजार एकोणनव्वद लोकांनी सुटकेचा श्वास सोडला.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.